175 ते 200 बैलगाडी मालकांनी सहभाग घेतला. प्रथमतः या ठिकाणी ज्या बैलगाडी मालकांनी या मैदानामध्ये सहभाग घेतला आणि या मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल या ठिकाणी आपला मनापासून धन्यवाद. सुंदर अशा मैदानासाठी आजच्या मैदानामध्ये झेंडा पंचांचं काम पाहिलं ते आमचे सहकारी मित्र सोमनाथ जगदाळे पेडगाव यांचे देखील आयोजक कमिटीच्या वतीनं मनापासून धन्यवाद. सुंदर असं या ठिकाणी मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण केलं ते महाराष्ट्रात या बैलगाडी क्षेत्रामध्ये तिसरा डोळा म्हणून ज्याची ख्याती आहे ते P3 लाईव्हचे पवन यादव येरवडे यांचं देखील या ठिकाणी मनापासून धन्यवाद. सुंदर असं नंबर टेकिंगचं काम पाहिलं ते गेटचे आबा आपलं देखील या ठिकाणी मनापासून धन्यवाद. त्याचप्रमाणे सुंदर अशा मैदानासाठी ज्यांनी सकाळपासून निकाल पंचांचं अतिशय सुंदर असं काम पाहिलं ते सरकार ग्रुप, रिंगी चिंगी ग्रुप आणि गोल्डन मॅन ग्रुप सर्व अधिकारी पदाधिकारी सर्वांचं या ठिकाणी मनापासून धन्यवाद. आपण या ठिकाणी अतिशय सुंदर असं निकाल पंचांचं काम सकाळपासून पाहिलं. आजच्या मैदानामध्ये आज या ठिकाणी 36 गट झाले आणि 36 गटामध्ये 2 सामने झाले. एकूण 38 गट गाड्या या ठिकाणी सेमीसाठी पात्र झाल्या. त्या 38 गाड्यामध्ये 7 सेमी झाले आणि 7 सेमीचा फायनलचा निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला, तो निकाल घोषित केला जातोय. आजच्या मैदानामध्ये श्री वाघेश्वरी नवलाई केसरी सन 2025 सातव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 6 मधून धावली गाडी या संतोष जाधव विसापूर गाववाडी वैभव पहलवान गादेवाडी या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. यश संतोष जाधव गाववाडी विसापूर यांचा पक्षा पळाला आणि त्याच्या जोडीला शहाजी जाधव सरपंच गादेवाडी मोहन गुरुजी गारेवाडीकरांचा पावर पळाला. पावर आणि पक्षा आजच्या भव्य देव मैदानामध्ये सातव्या क्रमांकासाठी पात्र गेले सोन्या ड्रायव्हर खटावकरांनी.
6 नंबरचा मान पटकावला, सहावा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 4 मधून धावली गाडी मानगंगा एक्सप्रेस बब्या डॉन आंधळी शिंदे बुद्रुक या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. मानगंगा एक्सप्रेस बाब्याडॉन आंधळी शिंदे बुद्रुक आणि सुलतान ग्रुप आंधळीकरांचा बाब्याडॉन पळाला आणि त्याच्या जोडीला विकास टोंबरे उंबरगावकरांची रायफल पळाली. रायफल आणि बाब्याडॉन आजच्या भव्य देवा मैदानामध्ये सहाव्या क्रमांकासाठी प्राप्त केले लखन ड्रायव्हर बुदालवाडीकरांनी.
5 नंबरचा मान पटकावला, पाचवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 1 मधून धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न साईराज किरणप्पा कालगाव शाळगाव या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. किरणप्पा कालगाव शाळगाव उत्तम शेटगवळी दैवले बदलापूर यांचा या ठिकाणी रैना पळाला आणि त्याच जोडीला पळाला नवाब पठाण शाकीर पठाण बाजी शार्दूल ग्रुप तळेगावकरांचा राजा. राजा आणि रैना आजच्या भव्य देव मैदानामध्ये पाचव्या क्रमांकासाठी प्राप्त केले भैया ड्रायव्हर वाटेगावकरांनी.
विसापूरकरांच्या सोनेरी मैदानातील 4 नंबरचा मान पटकावला.
चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 7 मधून धावली गाडी गुरुदत्त प्रसन्न कुमारी ध्रुविका धीरज शेठ भांडवलकर, संग्राम बादल ग्रुप, सासवड, पुणे या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. ध्रुविका धीरज सेठ भांडवलकर, सासवड, पुणे, संग्राम बादल ग्रुप, सासवड पुणेकरांचा बादल पळाला आणि त्याच वेळेला पळाला मनोहर पाटील करोडी, छत्रपती संभाजीनगर, स्वरा विकास गायकवाड करंजेपूरकरांचा लखन. लखन आणि बादल आजच्या भव्य देव मैदानामध्ये चौथ्या क्रमांकासाठी प्राप्त केले ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंडेकरांनी.
आजच्या मैदानातील 3 नंबरचा मान पटकावला. तिसरा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 2 मधून धावलेली गाडी स्वरांजली पवार, कलेढोण, अक्कुडावर अपसिंगे, विटा या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. आराध्य गणेश अनपटवाई, आदिना विष्णू यादव भाकरवाडी, पप्पू भगवान वाई आणि बलमा ग्रुप भाकरवाडीकरांचा खंड्या पळाला आणि त्या जोडीला स्वर्गीय भरतदादा भैर पडगे पनवेल, प्रांश पप्पू शेठ सूर्यवंशी वांगी आणि त्रिशा कैलास उसाडकर पनवेल यांचा महबूब पळाला. महबूब आणि खंड्या आजच्या भव्य देव मैदानामध्ये तृतीय क्रमांकासाठी प्राप्त केले आक्कू ड्रायव्हर आपसिंगेकरांनी.
दोन गाड्यामध्ये अट्टी आणि तटीची लढत झाली. सोनेरी मैदान, विसापूरकरांच्या सोन्याच्या मैदानातला 2 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 5 मधून धावली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय शेठ जाधव, कलेढोण बोध या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. कार्तिकेय अजय शेठ जाधव कलेढोण, विठ्ठल ड्रायव्हर बुतकरांचा तेजा पळाला आणि त्याच वेळेला प्रतिपन्ना सुर्वेकरा शरद शेठ कडबाने मोहत सिंह याचा दिवाण्या पळाला. दिवाणे आणि तेजा आजच्या भव्य देव मैदानामध्ये 2 नंबरसाठी पात्र गेले विठ्ठल ड्रायव्हर बुतकरांनी.
श्री वाघेश्वरी व श्री नवलाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला विसापूरकरांच्या मैदानातील सरकार ग्रुप, रिंगी चिंगी ग्रुप आणि गोल्डन मॅन ग्रुप आयोजित भव्य आणि दिव्य सोनेरी मैदान, सोन्याच्या मैदानातला 1 नंबरचा मान पटकावला. पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान सोन्याचं मैदान झालं, एक आदर्श मैदान आणि या मैदानाचा 1 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 3 मधून धावली गाडी भैरनाथ प्रसन्न बापूसाहेब भाळे वाघोली कळंबे, नवाज पठाण, शाकीर पठाण, शार्दूल बाजी ग्रुप, छत्रपती संभाजीनगर या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. बापूसाहेब भाडे वाघोली, नवा पठाण, शाकीर पठाण, बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव आणि अधिक पहलवान कळंबीकरांचा घरचा पळाला शंभू आणि चिमण्या आजच्या भव्य देव मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी प्राप्त केले शाकीर ड्रायव्हर तळेगाव, छत्रपती संभाजीनगरांनी. विजेत्याच्या सर्व गाडी मालकांचं, चालकांचं रिंगी चिंगी ग्रुप, गोल्डन मॅन ग्रुप आणि सरकार ग्रुप विसापूर आणि नवलाई वरजाई बैलगाडी संघटना विसापूर यांच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत आणि आभार.
सरकार